मी पहिलाच तिला बोलली माझ्या पोरांनी गाडी घेतली. किरकिर पिरपिर घरामध्ये पाहिजे नाही माझा पोरगा गाडी चालवणार आहे. सर्वांनी शांतपणाने राहायचं शांतपणाने वागायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
नाही याच्यात नाही ते ॲबीसीडी पण करू शकतो गेम खेळू शकतो.
असू दे मी पाना ठेवायचा मी पाना ठेवला तर गेलात तुम्ही लोक कर्मातून. समजलं? कोणाबरोबर पण घरीच नाही कोणाबरोबर पण कोण पण वयात भेटतो.
अरे सर्वांबरोबर इ- इमून मिळून राहायचा.
मग? नमस्कार मित्रांनो मी StrongSanjog कशा आहात तुम्ही? आजचा व्लॉग थोडासा खास आहे तो वेदांसाठी. काय बोलतो वेदांत?
आणि पप्पानी मला लॅपटॉप घेतला.
व्हेरी गुड
आणि याच्या गेम पण आहे ॲबीसीडी पण करू शकतो. मी दाखवतो तुम्हाला.
हा. ओके दाखव बेटा जरा लॅपटॉप
काम तसं नको सोडूस.
अरे वा अरे वा छान आहे रे बेटा लॅपटॉप तुझा. वा अरे वा अरे वा बच्चे को लॅपटॉप चालू कसं करायचं बेटा?
कुठे चालू होतो?
इथे इथे ऑन आहे बाई इथे ऑन आहे ना.
Wire wire.
चार्जिंग लावायला लागेल बेटा चार्जिंग लावायला लावायला. चल मला सांग तुला लॅपटॉप कसा वाटला बेटा?
खाली.
भारी वाटला? खूप दिवसापासून वेदांत मागे लागला होता. समोरच्या घरामध्ये जायचं आणि बोलायला पप्पा त्यांच्याकडे लॅपटॉप आहे आपल्याकडे नाहीये मला पण लॅपटॉप पाहिजे. फायनली वेदांतला लॅपटॉप घेतलेला आहे. काय बोलताय लॅपटॉप घेतलाय वेदांतला?
छान वाटलं जाऊन रात्रीच बोलत होता. ते वहीचं असं करत होता. बोलतो आई मला असा पाहिजे.
हा.
मग ह्यांना सांगितलं बोलले आणूया आपण.
पप्पा तुम्ही का नाही आणलात?
मला काय माहिती तुम्ही लोक आणणार आहे ते.
अहो काय बाप्पा बस काय केली छोटी बात.
आता रात्री सांगितली पप्पाला.
हा ते तर आहे.
मग?
अरे बापरे वेदांत बघ. ओहो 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 ओहो.
मी कोणाला नाही देणार.
कोणाला नाही देणार? ओके. चला दुपारचं जेवण घेऊया. आता दुपारच्या जेवणाला काय आहे मी तुम्हाला दाखवतो. पापड आहे चपाती आहे. ही कसली भाजी आहे प्रतिभा?
अक्का मसूर
अक्का मसूर आहे आणि भाजी कसली?
शिमला मिरची.
शिमला मिरचीची भाजी आहे. वेदांत पण आमचा जेवणार आहे. वेदांत तू कधी जेवणार बेटा?
आत्ता.
जेवून घ्या.
बघ आणि पप्पाने मला लॅपटॉप दिला.
अरे वा वा.
बघायचे लॅपटॉप हे बघायचंय.
हा बघायचं आहे. अरे वा वा. काय करायला ठेवला बेटा तिथे तू लॅपटॉप?
चार्जिंग व्हायला चार्जिंग नाही याच्यात नाही ते ॲबीसीडी पण करू शकतो गेम खेळू शकतो.
ओके मग आता आपण जेवू शकतो?
हा.
चला जेवून घ्या. चला काय खाणार आहे तू?
धातू.
भातू खाणार? ओके चला. प्रतिभा आंबा खा तू.
नको मला.
का?
नको मला नाही खायचं.
काही नाही आणलं म्हणून का काय?
तसं काय नाही मी खाते.
मग आता का नाही खाता?
पण मला नाही ना खायचं मी आता भात खाते ना.
ऍक्च्युली आई बरोबर बोलत नाही ना म्हणून आईने आणलेली वस्तू खात नाही प्रतिभा.
तसं काय नाही काल त्या दिवशी वेफर आणले खाल्ले नाही काय?
त्या दिवशी बोलत होतीस ना.
तेव्हा पण नव्हती बोलत समजलं ना पण खाल्ले ना. असं थोडी आहे आता सगळं सामान आई आणते तर त्या काय बनवणार नाही त्या वस्तू खाणार नाही मी. असं थोडी असतं.
आंबा तर आवडीने खाते मग आता का नाही खात?
हे बघ मी आणते सर्वांसाठी.
हम्म.
मी आणला म्हणून मी माझ्या एकटीसाठी नाही आणणार सर्वांसाठी आहे. ज्याला खायचा तो खाईल ज्याला नाही खायचा असेल तो गप्प बसेल.
मग तू तरी बोल ना खा म्हणून.
हा?
हम्म, तू बोल तिला खा.
कापून दिलाय खायला खायचं काम करायचा.
हा
जेवण बनवते ना जेवायचं काम करते ना मी.
आता आता ती बोलाल मला भरव तर ते माझ्याने होणार नाही बाबा आता सांग.
हा ते ते नाही.
हम्म.
कापून दिलाय सर्वांसाठी आणलाय मी सर्वांसाठी आणते सर्वांनी खायचा.
बरोबर आहे.
जो खायचा की नाही खायचा तो त्यांचा प्रश्न आहे. मी काय बोलू नाही शकत.
आता काय झालं माहिती आहे? दोन दिवस झाले हे लोक एक दुसऱ्यांशी बोलत नाही. कधीपासून? तुम्हाला वाट अं, बघितला असेल माझा व्हिडिओ डाईटवर म्हणजे आईने मला चपातीमध्ये ते मकाई वगैरे टाकून दिलेलं ना कॉर्नफ्लावर काय होतं त्याला?
चिकनचं.
चिकन वगैरे टाकून दिलं होतं.
फ्रँकी टाईप काहीतरी होतं ना.
हा.
फ्रँकी टाईप काहीतरी दिलं होतं आईने मला. आणि ते दोन तीन बनवलेले ना आई तू?
दो ए- दोनच बनवलेले मी.
दोन बनवलेले. एक मी खाल्ला आणि एक होता असंच. तर प्रतिभाने आम्ही जाऊन अंडी घेऊन आलो बरोबर ना?
हा. हा.
तर प्रतिभा काय बोलली की मी अंडी फ्राय करते आई. तर आई बोलली अंडी फ्राय नको करू तू हे खा हे आहे ते.
हा.
तर प्रतिभा बोलली मला आवडत नाही ते. विषय असाच झाला.
हा. हा.
तरी तू जबरदस्ती केली प्रतिभाला की नाही तू हेच खा.
हा जबरदस्ती नाही केली. म्हणजे हे बनवलंय मी दोन बनवलेत आणि अं, भाजी होती रात्रीची थोडीशी.
मग? हा. हा. हम्म.
तर ते सगळ्या वाट्या बिट्या टोपं बिपं होती त्या सर्व होतं ना.
हम्म.
तर मी त्यात बस बस तू उठू उठू नको.
नाही मी ताट उचलून ठेवतो.
बस बस.
तू बोल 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 मी ऐकतोय बोल तू बोल. बोल.
तर थोडीशी भाजी होती. तर मी काय बोलली ते चिकनचं पण मी बनवलंय आणि ती थोडीशी भाजी आहे.
हा.
मला काय ते टोपं बिपं होती ते काय मला दिसलं नाही. तर मी बोलली प्रतिभा ही भाजी आहे थोडीशी. एक घासाची भाजी आहे. तर तीन काल चार वाजता बनवलेली भाजी. तर मी बोलली दुसऱ्या दिवशीला चार वाजेपर्यंत कशाला ठेवते? ते एक घासाची भाजी आहे ती खाऊन टाक ना.
पण विषय हा होता की प्रतिभाला ते खायचं नव्हतं चपात्या आणि ते फ्रँकी टाईप. ती बोलली मी अंड तळते.
हा. हा.
तर तू बोलली की काय बोलली मध्ये की
हे का आता कशाला तळते हेच खाय ते खा ना.
हेच खायचं.
हा.
तर प्रतिभाचं म्हणणं काय?
एक खा अंडा दोन खा तीन खा असे बोलले.
हा मग आता
मग प्रतिभाचं म्हणणं काय की मला हे गोष्ट नाही आवडत ते मी
म्हणून मला राग आला.
हा.
खात नाही मी अंडा तळून खाते.
अरे थोडीशी फरसबीची भाजी होती म्हणजे ती पण खाऊन टाक ना. आता चार वाजेपर्यंत कुठे ठेवणार? संध्याकाळी आपण दुपारी जेवणार तर.
अरे तू एक काम कर ते काय बी असून दे तू बोलूच नको तिच्या बरोबर ते शिळा दहा दिवस पडून दे आपल्याला खायचा खायचा आता ठेवायचा.
पप्पांचा ऐक पप्पांचा ऐक. असं नाही पप्पा.
नाही बाबा मी तर शिळं
नाही नाही सगळे
ते हे
खातच नाही.
खातात सगळे खातात.
चांगला असते शिळी
हा मग तेच ना.
तू एकटी खाते असं नाही मी पण खातो ती पण खाते
वस्तू आहे ना हा
हा मग
असं नाही.
दोन दोन दिवस पडते सकाळची वस्तू संध्याकाळ पडत पडते ते नाही खात तर नाही खाऊन दे जाऊन दे.
सर्व खातात. आणि शिल्पदा ते नाही बघ
ते
विषय तो नाही बाबा.
सकाळची वाटलं संध्याकाळी खाल्लं तरी काय
विषय सोडून दे.
खातात सगळे खातात
आता बोलायचं नाही
हरकत नाही.
असं काय नाही.
हा.
तिच्या बरोबर परत की हे खात नाही ते खात नाही बोलायचं नाही खाऊ नाही तर
नाही नाही ते नाही बोलणार मी.
नाही नाही असं नाही बाप्पा असं नाही.
मी
हे बघ नाही नाही.
सगळे खातात सगळे खातात.
आता पुन्हा सांगतो पुन्हा सांगतो.
अरे आपण खातो आपण कुठली गोष्ट तिला नाही रात्रीची खायची तर मी बोलणार नाही बाबा हे खा म्हणून.
ही आताची वार्ता नाही नेहमीची वार्ता आहे.
हा ते जब आपण जबरदस्ती नाही करायची कोणाला.
हा. अरे जबरदस्ती कशाला?
हा,
एक घात एक चपातीवर तू घेतलास तर खरा झाला असता.
तू भले फेकून दे तिला काय बी करून दे तू बोलायचं नाही फेकला तरी बोलायचं नाही
नाही मी
प्रतिभा तू नाही खात काय संध्याकाळ दुपारचं जेवण?
काहीच बोलायचं नाही.
काय?
म्हणजे असं सक- दुपारचं असेल तर संध्याकाळी खात नाही तू?
अरे ते खाते रे दुपारचं संध्याकाळी कोण नाही सर्वच खातात.
मग कोण खातो? रात्रीचा पण खाते चपात्या उरलेल्या आम्ही सगळे खातो. समजलं ना बाबाला पण गरम करून देतो.
मग या थोड्याशा गोष्टीवरून यांचं काय बोलणं बंद झालं होतं वाटतं. म्हणून तुम्ही ब्लॉगमध्ये बघत असाल की या दोघांचं कन्व्हर्सेशन नाही. काल पण गाडीमध्ये तुम्ही बघितलं आई पुढे बसली होती. प्रतिभा मागे बसली होती तरी एक दोघे एक दुसऱ्यांबरोबर बोलल्या नाही. तर ते लोकांना दिसण्यात आलं.
पब्लिकला वाटणार नाही आम्ही बोलत नाही म्हणून. आम्ही बरोबर ज्या टायमाला आम्हाला एकत्र येतो तेव्हा येतो.
हा असं आहे. तर विषय हाच होता.
झगडा बिगडा काय नाही आणि मला आता झगडा पण करायचा नाही का तर माझी बीपी पण वाढते डायबिटीस वाढते.
अरे आता तू काय आहे तू पण आता?
नाही म्हणून नाही म्हणून झगडा करत नाही. आणि मी तिला नाही नाही तिला मी
तिचा काय म्हण आहे माहिती आहे काय काय वस्तू
एक एकाने बोला एकाने बोला
पण
राहिली
एकाने बोला.
आई थांब. मी पहिलाच तिला बोलली माझ्या पोरांनी गाडी घेतली.
थोडी
किरकिर पिरपिर घरामध्ये पाहिजे नाही माझा पोरगा गाडी चालवणार आहे. सर्वांनी शांतपणाने राहायचं शांतपणाने वागायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
माझ्या पोराला टेन्शन द्यायचं नाही. तो गाडी घेऊन कुठं पण जातो त्या टेन्शनमध्ये तो असणार. हा माझी बायको बोलत नाही माझी आई बोलत नाही. तिला गाडी घ्यायच्या अगोदर सांगितलं मी प्रतिभा झगडा माझ्याबरोबर करू नको. तुला मी माझ्या पोरीसारखी ठेवते ना. माझं चुकलं तर तू मला बोलू शकतेस. पण तू माझ्याबरोबर आबोला घेऊन नाही जाऊ शकते. झगडा कायच नाही झाला.
बरोबर हा.
तुला आई बोलायला काय होतं? माझी तीन पोरी तशी तुला मी चौथी पोरगी सांभाळणार.
नाही नको बोलून दे तिला अजून मी सांगतो बोलू नकोस तू बोलूच नकोस तू तिच्या बरोबर काय ना फरक पडत समजलं ना?
पप्पा मला बोलतायत बघ. मी तसं नाही उलट मी तिला बोललो. जेव्हा तू बोलली ना तिला ती मला बोलली की आई मला बोलवती हे का? बोलो मग खायचं तशा टायमाला आणि तुला जेव्हा वाटतं नाही खायचंय तर तू मला सांग. बाहेरून खाऊ आपण. पण आई बोलते ते आईक बोललो तिला मी. बोललो का नाही तुला?
पण मी तिला पण मी संजोग तिला ते खायची जबरदस्ती नाही केली.
हा माहीत आहे मी माहीत आहे.
अरे थोडी थोडी वस्तू असते
म्हणजे एक राहिलं तर सुजल येईल तर सुजल
हा ते तर
तर ती खाऊन
खाईल.
आहे.
टाकायची ना मग ती
बरोबर.
मी तिला कुठल्या गोष्टीला नाही.
ठेवणार फेकायचं ना आता काय त्याचा उपयोग आहे हा?
शेवटी सुजलने खाल्ली ती गोष्ट.
अरे रात्री भाज्या असतात ना संजोग रात्रीच्या मी कामात घेऊन जाते म्हणून खातो.
हे तिला राग येते बाकी काय नाही
तू तू पण रात्रीच्या सकाळी खाऊ नको. तुझी तब्येत बरी नसते तुला पण हजार वेळा सांगितलंय की नो नाही नाही तसं नाही बघ.
संजोग हे बघ आई भाज्या भरपूर महाग झाल्यात. आपल्याला ना एवढीशी वस्तू टाकायला म्हणजे आपल्या अंगाला काटा उभा
हा मग मी काय बोलतोय
ते नाही समजत
राहतो.
मग कमी बनवा कमी बनवा.
इथे हा इथं कोणाला नाही समजत ते
अरे संजोग एक माणूस खायच्या ऐवजी असा उरला पाहिजे असं एकदम घर खाली खा
मग तू नको खाऊ आम्ही खाऊ.
तू एकटी समजून काय मतलब नाही बाकीच्या समजून तुला समजवायचे हा
हो पप्पा तसं नाही बघा मी काय बोलतोय पप्पा
थांब.
बरोबर.
मी काय बोलतोय सा- रात्रीची भाजी सकाळी उरते आम्ही लोक खाऊ तू नको खाऊ. मी हे बोलतोय तुझी तब्येत बरी नसते ना बीपी डायबिटीस वाला नाही चालत तू नको खाऊ आम्ही खाऊ.
पण आता कितींदा डॉक्टर बोला तुम्हाला शिळं खायचं नाही बोललं की नाही?
हा मग तू नको खाऊ तुला किती वेळा बोललोय तूच घेते जबरदस्ती आणि तूच खाते.
नाही संजोग हे बघ जास्त राहिला तर एकावर पण भार टाकून नाही जमत आपल्याला.
हा एकावर तू एकटी थोडी आम्ही पण खातो का?
हा.
मी नाही खात. आपल्याला सवय आहे त्या सगळ्या गोष्टीची.
खातोस तू पण. पण मी जाऊ टाकून द्यायचं तर मग मी कामामध्ये घेऊन जातो पण मी फेकून देत नाही.
तू नको खाऊ तू फेकून देऊ नको पण तू खाऊ नको आम्ही लोक खातो ती गोष्ट.
पण काय एवढंच बोललेली रे मी. प्रतिभा हे खा ना आता हाय ते खलास करून टाक ना कशाला उगत आणि मी तिथं अशी तिला बोलले ना बाय.
तू पण खायचा ना प्रतिभा काय तुला काय एवढं काय दोन दिवसाचा होता काय ते?
अरे संजोग जास्त पण नव्हतं एक.
काय तू सकाळीच बनवलेलं ना मला ते आणि ते तुला दुपारीच सांगितलं त्यांनी खायला लगेच.
मी मी नाश्ता करून झाल्यावर मी ती भाजी बघितली.
मग?
तर मला बोलली तुम्हाला काही दिसत नाही. तर मी अगं माझे डोळे फुटले. मी आपल्या हसता हसता आले नाही तर मोबाईल बघत बसली मला.
हो आई अशी.
बोलली ना दिसत नाही.
डोळच लागले.
मी आई बोलले गरम करून भाजी ठेवलेली मी अशी बोलली.
हा ठीक आहे जाऊ दे
दिसत नाही असं नाही बोलली.
पण काल पण.
सगळ्या गोष्टी. पण कधी पण लक्षात ठेव हाला हा करायचा आपला. हुज्जत करायची नाही.
नाही पण मला अंडाच खायचा अंडी खायची होती म्हणून मी हा म्हणून मी आणायला गेलेली ना.
खायचं होतं ना अंडा बरोबर खायचं होतं ना. घ्यायचा अंडा तळायचा ते पण खायचं हे पण खायचं काय कमी झालं असता?
मग आई एक घासाची भाजी ना चला खाऊन टाकते प्रश्न मिटला.
मग आई अशी मग डायरेक्ट बोलते ना आई एक खा दोन खा तीन खा अशी
सोड ना मग बोलणार
मला
बोलली ना म्हणून मला राग
ना आता तू आपण
अरे मग
आला.
बारा अंडी आणली तर खा जेवढी पाहिजे तेवढे.
मग खा ना खा.
मग खाऊन खाऊन एकच अंडा खाते.
फक्त एवढंच की बरोबर आहे त्यातलं पण थोडं खायचं हे पण खायचं काय फरक पडतोय?
मग?
आणि असं पण नव्हतं ते रात्रीचं होतं.
खाल्ली ना आता भाजी पण खाल्ली.
आणि संजोग एवढीच एकच घासाची रे मी नाश्ता करून झाला.
हा. काय प्रतिभा तू छोट्या छोट्या गोष्टीवर एवढा हे नाही करायचा.
नाश्ता करून माझा झाला तर मी पण त्या दुपारी मी ती भाजी खाल्ली.
मग ती तुझी चुकी आहे आता तू खाऊ नको नेक्स्ट टाइम बस विषय संपला. आम्ही खाऊ आम्ही खाऊ.
नाही बाबा असं ठेवून ठेवून टाकून द्यायच्या म्हणजे खाल्लेलं बरं टायमावरती.
ठेवून ठेवून आम्ही खाऊ आम्ही खाऊ. आम्ही खातो भाजी. तू नको खाऊ फक्त बस. तुझे ताजा बनवले तेच खात जा. परत ही तब्येत खराब झाली तर कोण जाईल डॉक्टरकडे परत?
शिल्यावरनच वरती आले बाबा त्या शिल्याला कधी विसरायचा नसतो.
हा बरोबर. म्हणून बोलतोय शिळ्यावरती वरती आला तेव्हा आपला टाइम होता. फक्त एवढंच की तुझी तब्येत बरी नाही म्हणून ते शिळं खाऊ नको. असं नाही की माज आलाय म्हणून शिळं नाही खायचं तुझी तब्येत बरी नाही म्हणून नको खाऊ. तेव्हा तुझी तब्येत चांगली होती म्हणून आपण खायचो शिळा पाका सगळा. आता तू नको खाऊ आमची तब्येत ठणठणीत तर आम्ही खाऊ शकतो असं काय नाही. हे बोलायचं. आणि प्रतिभा लक्षात ठेव नेक्स्ट टाइम आई जे बोलेल ते ऐकायचं. काय?
मग मी ऐकते ना.
मग आता मी गेली बाजारात
हा.
आता जे नसेल खायचं तर नाही खाणार मी.
तर आता मी दोन तीन दिवस फ्रीजमध्ये हातच नाही लावत तर मला काय माहिती भाजी आहे की नाही. मग मी काय नाही पोराने सांगितलं आई मला आंबा घेऊन ये. आई मला सफरचंद पाहिजे. मग त्याला आंबा आणि सफरचंद घेऊन आले आणि काय खारी बिस्किट खाला झाली ती घेऊन आली मी.
नाही मग प्रतिभा आज गेली होती ना बाजारात तुला कॉल केला होता ना तिने की आई मी सामान आणते ना तर ती पण आणायची तू पण आणायची. परत दुनियादारी नको. म्हणून आता काय बोललो? हा व्यवस्थित राहायचं. झगडे भांडणं वगैरे करायचं नाही.
मी तिला अगोदर बोलले, पोराने माझ्या गाडी घेतली पोराला माझ्या टेन्शन द्यायचं नाही. तो गाडी चालवतो गाडी तो चालवता चालवता तो विचार करत राहील.
मी फोन तरी करते का तुम्ही गाडी चालवत
मग
नाही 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 जरा पण नाही.
असताना का मेसेज मेसेज टाकतो तुम्हाला.
हो, नाही नाही जरा पण नाही जरा पण नाही.
मग?
घरात कसं संजोग वातावरण चांगलं पाहिजे फ्री पाहिजे म्हणजे आपल्याला कसं गाडी चालवायला फ्री वाटते संजोग.
हा ते बरोबर आहे तुझं.
आपण बघतोय ऐकतोय आपल्याला दिसतंय डोळ्यांनी.
ठीक आहे नेक्स्ट टाइम आता लक्षात ठेव. आबोला नाही पाहिजे घरामध्ये. काय बोललो? लोकांना असं वाटतं की आपण किती चांगले आहोत घरामध्ये. मग आतल्या गोष्टी असतात त्या आतमध्ये पण नाही ठेवायच्या. ते बरोबर व्यवस्थित एक दिवसाचा राग ठेवायचा नंतर बरोबर राहायचं सगळ्यांनी.
उलट पप्पा पण बडबडत असताना मी बोलते ए हो तुम्ही बडबड करू नका मी आहे ना मी बोलणार तुम्ही काय बोला तरी छोट छोट्या गोष्टी पप्पा बोलतो मी पप्पालाच दाबते मी बोल तुला तुला शिव्या देते तुला बोलते मी तिला काय बोलायचं नाही.
हम्म.
मग अजून कसं मी तिला सांभाळू सांग बघू का.
बरोबर. समजलं ना आता?
बरोबर आहे.
हा मी पणा ठेवायचा नाही घरामध्ये. कोणी पण असू दे मी पणा ठेवायचा नाही. मी पणा ठेवला तर गेलात तुम्ही लोक कर्मातून. समजलं? कोणाबरोबर पण घरीच नाही.
नाही कोणावर पण कोण पण वयात भेटतो.
अरे सर्वांबरोबर हि- हिळून मिळून राहायचा आपला हिळून मिळून कुठं पण जायचा असा मनामध्ये हे भरून नाही ठेवायचा हाय तर एकदम खुल्ला करून बोलायचा आई इथे इथं तुमचं चुकतंय हा बा चुकतं का झाला तिथंच सॉल्व झाला.
मग हा बरोबर आहे. ठीक आहे चला आपला मॅटर पण इथे सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो. तुम्ही आपले एक Family मेंबर आहात म्हणून आपल्या बरोबर हे सगळं डिस्कस होत आहे भांडणं होत नाहीये. हे सगळा छोटा मोठा एक दिवसाचा खेळ होता हा सगळा. गैरसमजचा मिसअंडरस्टँडिंग होते गैरसमज होतो. आणि मग नंतर दोघं एक दुसऱ्यांसंगत बोलत नाही. मग तो खूप मोठा मॅटर होतो म्हणून मी तिथल्या तिथे मॅटर सॉल्व्ह करतो. हा मॅटर झाला दोन दिवस अगोदर. आज सॉल्व्ह मॅटर उद्यापासून सगळं कायदेशीर जसं आहे तसंच परत. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.